नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आलो आहे नवीन फूड स्पॉटच्या शोधात, वाठार किरवली गावच्या आठवडे बाजारातील चमचमीत समोसे खाण्यासाठी आणि ते कसे बनतात ते पाहण्यासाठी. तर चला बघूया.
मित्रांनो, आज आपल्या मी माऊली स्नॅक्स सेंटरचा ओनर आहे. तर आपल्याला आठवडा बाजारासाठी एक पाचशे समोस्याचा जो काय आपल्याला मसाला लागणार आहे किंवा रेसिपीसाठी काय जे लागणार आहे ते तुम्हाला मी आज दाखवू इच्छितोय. आपल्याला पाचशे समोस्यासाठी मी हे सात किलो बटाटे घेतलेले आहेत. सात किलो बटाट्यासाठी आपल्याला हे दीड किलो मिरची लागते. दीड किलो मिरची आणि कोथिंबीरची एक दीड पेंडी लागते आपल्याला, जोडी दीड लागते. आणि दुसरी गोष्ट आपल्याला त्यासाठी लागणार आहे जिरं पाव जिरं आहे हे तीस ग्राम आपल्याला लागणार आहे. दुसरी गोष्ट गरम मसाला जो आहे तो आपण शंभर ग्राम वापरणार आहे. त्याचबरोबर आपल्याला धना पावडर ही शंभर ग्रामची आपल्याला आपण वापरणार आहे. धना पावडर झाल्यानंतर हा अख्खा धना अख्खा धना एक तीस ग्राम आपण वापरतोय. आणि त्याचबरोबर आपल्याला ही हळद पावडर आहे ही पन्नास ग्राम आपण वापरणार आहे. आणि हे कस्तुरी मेथी आहे एक दहा ग्राम वापरली तरी आपण चालण्यासारखे आहे. त्याचबरोबर हे वाटाणा, हिरवा वाटाणा जो आहे तो अर्धा किलो आपण अर्धा किलो वापरत आहे. काय तर आपण आज सात किलो मसाल्याचा आपण पाचशे समोसा आपण बनवणार आहे. त्यासाठी जे लागणार साहित्य आहे तुम्हाला मी मित्रांनो, तर हा सात किलोच्या बटाट्यासाठी आपण ही दीड किलोची मिरची गेली आहे घेतली आहे. ही जरा जाडी भरडी अशी बारीक करून मिक्सरला घ्यायची आहे आणि बारीक करून घेतल्यानंतर मग पुढची प्रोसेस आपण करूया.
मग पुढची प्रोसेस आपण बघूया.
आता आपल्याला सात किलो समोस्याच्या मसाल्यासाठी जे आपण बनवणार आहे त्यासाठी तुम्हाला एक हे दीड किलो तेल आपण वापरणार आहे मसाला बनवण्यासाठी.
म्हणजे सात किलोचा समोसाचा मसाला बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला दीड किलो तेल लागणार आहे.
हा, दीड किलो तेल लागतंय बघा.
हम्म, हम्म.
तर मित्रांनो, आता आपल्याला हे तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तर ह्या गरम तेलामध्ये पहिल्यांदा आपण हे तीस ग्राम धने टाकणार आहे. काय हे धने टाकल्यानंतर त्याचबरोबर लगेच आपण जिरं टाकणार आहे तीस ग्राम. जिरं टाकलं, त्याचबरोबर लगेच हे बारीक केलेली मोठी मिरची आहे ती.
हे दीड किलो मिरची आहे मित्रांनो.
हा, आता हा वाटाणा वाटाणा त्याच्याबरोबर टाकूया आपण.
हा अर्धा किलो वाटाणा आहे ना?
हा अर्धा किलो वाटाणा.
अर्धा किलो वाटाणा.
आता हा थोडस बऱ्यापैकी आपण भाजून घेऊया. आता ही कस्तुरी मेथी आपल्याला एक दहा पंधरा ग्राम आहे ती टाकायची आहे.
हळद एक पन्नास ग्राम आपण टाकतोय, सगळे टाकू. हा गरम मसाला आहे, शंभर ग्राम गरम मसाला टाकतोय आपण. ही धना पावडर आहे, शंभर ग्राम धना पावडर. थोडासा कमी करून आपण आता बटाटा टाकतोय बघ. हा बटाटा टाकल्यानंतर पूर्ण एकजीव करायचे आपल्याला. आता झालेलं आहे समोश्याची. आता याला चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे. समोश्याची भाजी आता तयार झालेली आहे. तर आता त्याला आपण ही दोन जोडी कोथिंबीर आहे ते टाकायची आहे अशी. आता ह्याला एकदम आपण मिक्स करून घ्यायचे. आता समोश्याचा मसाला आपला झालेला आहे. तर समोसा पट्टी बनवण्यासाठी जे काय आपल्याला मटेरियल लागणार आहे त्यासाठी आपण हे तीन किलो मैदा घेतलेला आहे. सहाशे ग्राम आपलं याचं वजन आहे आणि तीन किलो हा मैदा आहे. तर हा मैदा ह्या तीन किलो मैद्यासाठी आपल्याला साधारणतः पंच्याहत्तर ग्राम आपल्याला मीठ लागते. हा हे पंच्याहत्तर ग्राम मीठ
पसरून घ्यायचं.
हा पसरून घ्यायचं आणि ओवा आपल्या अंदाजानुसार असा टाकायचा. झालं बाबा. त्यासाठी आपल्याला हा डालडा डालडा वापरण्यासाठी हा अर्धा किलो डालडा आपल्याला लागतोय. साडेचारशे ग्राम आपल्याला डालडा लागणार आहे.
म्हणजे तीन किलो मैद्यासाठी आपल्याला साडेचारशे ग्रॅम डालडा लागणार.
साडेचारशे ग्राम डालडा लागणार आहे.
म्हणजे हे प्रमाण आपण फॉलो केलं तर आपल्या समोसा पट्ट्या चांगल्या होणार आहेत.
पट्ट्या चांगल्या होत्या. आणि हा तीन किलो मैद्यासाठी बरोबर दीड लिटर पाणी लागणार आपल्याला.
दीड लिटर पाणी.
हा
ते मग आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे.
हा आता हे दीड लिटर पाणी ह्यात घेऊन हा मैदा डालडा गरम करून त्यात टाकायचा आहे. मैदा तीन किलो मैद्यासाठी आपण हे दीड लिटर पाणी घेतलेलं आहे. दीड लिटर पाणी घेऊन हा पाचशे ग्राम मगाशी घेतलेला आपण मैदा हे डालडा हा ह्यात मिक्स करायचा.
डालडा.
हा दोन्ही डालडा आणि पाणी एकदम असं मिक्स आपण करून घेतलं ना, हे एकजीव झाल्यानंतर आता आपण हे मळाई घ्यायचे. आता आपल्याला वाटणार पाणी कमी आहे, तर ते नंतर नंतर बरोबर ऍडजस्ट होता जाते.
हा आपण डालडा टाकल्यानंतर नक्की काय होतं डा डालडा टाकल्यामुळं?
डालडा म्हणजे ते आपल्याला ते आपण मोहन टाकतात म्हणतो ना, डालडा मिक्स म्हणजे जरा हे होतं ना, तेल धरत नाही.
हा हा म्हणजे हा हा म्हणजे आपली समोसा पट्टी तळताना तेलकट होणार नाही.
हा कडवून तेल म्हणजे मोहन टाकले ते जरा
हा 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 म्हणजे तळताना होणारा त्रास कमी होणार.
हा कमी होणार, खुसखुशीत होतो ना जरा डालड्याने.
हा, म्हणजे क्रिस्पी पण होणार आणि तेलकट पण नाही होणार.
हा हा आता डालडा आणि पाणी मिक्स करून बघ पीठ तयार होण्याच्या मार्गावर आलेला आहे. याला थोडी मेहनत घ्यायला लागते. मिक्स केल्यानंतर जरा दहा मिनिटं थोडं झाकून ठेवावं लागते याला.
हम्म.
पीठ तयार झालेलं आहे. तर त्याच्या पट्ट्या बनवण्यासाठी आमच्या महिला कामगार आहेत, त्यांच्याकडे आम्ही हे पट्ट्या बनवायला देत आहे. आपला समोशाचा मसाला तयार झालेला आहे. समोशाची पट्टी आपण लाटाय घेतोय. तर ह्या आमच्या महिला कामगार आहेत, ह्या रोज आपल्याला एक पाचशे समोशाची पट्टी लाटून देतात. काय आणि पाचशे समोशाची पट्टी लाटून ह्यांचं एवढं स्पीड आहे की हा आमचा चिरंजीव अं, पंधरा वीस मिनिटांमध्ये एक शंभर समोसे तरी तयार करतोय.
आता हा मसाला तयार होऊन समोसा तयार झाल्यानंतर आपण हा मसाला समोसा तळायला घ्यायचे. तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण समोसा सोडायला सुरुवात करतोय. तेल जास्त गरम होता कामाचं नाही, मध्यम तेल झालं पाहिजे.
म्हणजे मध्यम तावाचं तेल पाहिजे.
हा, जास्त ताव नको आहे.
हम्म. साधारण किती मिनिट लागतात आपल्याला समोसे तळायला?
साधारणतः तरी एवढे तीस पस्तीस समोसा तळायला एक दहा मिनिटं लागणार आपल्याला.
दहा मिनिट.
हा
म्हणजे आपण वडापावपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो का?
हा, वडापावपेक्षा जास्त. आणि आपल्याला जर वाटलं असं तेल थोडंसं ताव जास्त झालाय तर थोडासा ताव कमी करायचा.
हम्म, हम्म.
आपण जसं समोसा सोडेल तसं त्याचा ताव कमी होत जातोय.
हा हा.
नंतर आपण ताव वाढवला तरी चालण्याजोगा आहे.
म्हणजे आपली कढई जशी भरत जाणार आहे तर आपला गॅसचा फ्लेम वाढवायचा आहे का?
हा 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 पहिल्यांदा आपण सगळे समोसे सोडून घ्यायचे
हा हा हा.
आणि नंतर थोडं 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 त्याला ते काय बोला.
आपले आता समोसे चांगल्याप्रमाणे एकदम गोल्डन फ्रायच्या जवळपास आलेले आहेत.
हा, हॅलो, समोसा आता तयार व्हायला आलाय. आता एक तीन ते चार मिनिटांमध्ये आपण समोसे तयार बाहेर काढायचे. नाही बघा, आता हे समोसा आपला तयार. आता हे समोसा आपण बाहेर काढतोय. लेन कमी करायचे, गॅस थोडासा चालू ठेवायचा, थोडंसं तेल गरम, जास्त गरम नाही झालं पाहिजे, थंड झालं पाहिजे तेल परतचा समोसा टाकताना. आता हा आपला हा प्रकारे आपले हे समोसे आता तयार झालेले आहेत, टेस्टी समोसे तयार झालेले आहेत.
म्हणजे.